प्रेमी, शर्यती शौकीन आहेत. आज मी सोशल मीडियावर लाईव्ह येण्याचं कारण गेल्या तीन दिवसापासनं चार दिवसापासनं मी बघतोय, याच्या आधीचे पण काही विषय आहेत, जेणेकरून पंढरी फडके आणि गुरुनाथ फडके यांची फॅमिली आणि यांचे जे असलेले ते चमचे, मी जिथे जिथे लग्नाला जायचो तिथे माझ्या नावाचे गुणगान गायचे, गाणी बोलायचे आपले आगरी कोळी सिंगर. अशा सिंगर लोकांना हे धम द्यायचे, धमकी द्यायचे. त्याच्यानंतर जे माझ्यासोबत फोटो काढणार, स्टेटस ठेवणार मोबाईलला, अशा लोकांना हे लोक शिवीगाळी करायचे, धमकी द्यायचे का स्टेटस का ठेवता, फोटो का ठेवता. हा महाराष्ट्राचा लाडका मथुर, या मथुरने महाराष्ट्रभर सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि शर्यती शौकीन शेतकऱ्यांच्या मुलांवर, सर्व या टीमवर, या महाराष्ट्रभर सगळ्यांच्या मनावर राज्य केलेलं आहे. असा यो मथुर लोकांच्या मनात असून या लोकांनी त्या दिवशी बावीस तारखेचा अड्डा झाला पनवेल चिंचोलीला, जेणेकरून आम्ही अड्ड्यात नाव दिला होता का जेव्हा आमचा महबूब बरा होईल, माननीय श्री दीपक शेठ पाटील चिर्लेगावचा आमचा महबूब जेव्हा बरा होईल त्या टायमाला आम्ही तुमच्याशी जो बोलेल त्याशी शर्यत करायला आम्ही तयार आहे. जेणेकरून या दोन वर्षापासून पंढरी फडकेसोबत गाड्या करतो आणि दोन वर्ष त्याचा पराभव करतोय. दोन वर्ष पराभव करता तो सांगतोय की आता आताच्या आता शर्यत कर, आणि जेणेकरून त्यांनी माझ्या आई बहिणीपर्यंत आला, माझ्या लक्ष्मीपर्यंत आला, माझ्या चुलीपर्यंत आला. मी त्याच्या फॅमिलीपर्यंत आणि त्याच्या आई बहिणीपर्यंत मी येणार नाही, जेणेकरून माझ्या आई वडिलांनी मला शिकवण दिलेली आहे का आपल्याला कोणाच्या आई बहिणींच्या याच्यावर नाही जायचा, आणि जेणेकरून त्याचा त्याला रिप्ले जे जे त्यांनी कर्तव्य केलेलं आहे, जेवढे त्याचे जे चमचे आहेत, प्रत्येकाला प्रत्येकाचा हिसाब पद्धतशीर भेटणार आहे. जेणेकरून या बैलगाडा प्रेमींना मी विनंती करतो का हा भांडण शर्यतीतला नव्हता, या लोकांनी शर्यतीत येऊन यो हा जो कर्तव्य केला, न न पटण्यासारखा कर्तव्य केला या मलंगगड परिसरामध्ये, या अख्ख्या महाराष्ट्रभर प्रत्येक आई बहिणींना या गोष्टीची खंत वाटलेली आहे, आणि जेणेकरून या गोष्टीचा यांना धडा शंभर टक्के शिकवणार. आणि जेणेकरून आज या आमच्या कल्याण डोंबिवलीमध्ये आणि या श्रीमलंगडमध्ये प्रत्येकाला माहिती आहे आम्ही काय करू शकतो, मी स्वतः काय करू शकतो. आणि जेणेकरून एक सांगायचं उदाहरण, डोंबिवलीमधील आमचा महेशभाई पाटील, कल्याणमधील आमचा महेशभाई गायकवाड आणि त्यांच्या दोघांच्या मधीत हा राहुलभाई पाटील. जर तुम्हाला याचा अंदाज नसेल तर तुम्हाला याचा अंदाज काढा आम्ही लोक काय आहेत आणि काय करू शकतो. आणि ज्याच्या जीवावर, ज्या चोराच्या जीवावर हे सर्व तू काढ करतोय त्याला पण सांग का आम्ही लोक कुठे तुम्हाला कमी नाही पडू.
प्रत्येक एक एक गोष्टीचा हिसाब देणार. जास्ती काही बोलत नाही. मला या शर्यती चालू ठेवायच्या आहेत, जेणेकरून शर्यती करायच्या आहेत. मला हा छंद बंद नाही करायचा, याच्यापेक्षा अजून मला छंद वाढवायचा आहे, जेणेकरून माझ्या पिढ्यानपिढ्या, माझे पोरं, माझी फॅमिली या शर्यतीचा छंद आयुष्यभर करणार. आणि शर्यती बंद पडण्याचं कारण हा पंढरी फडके स्वतः होणार आहे. या गेल्या एक एक हप्त्यापासून तुम्हाला त्याचा कर्तव्य दिसतोय न पटण्यासारखा. हा जर कोणत्या प्रकारचा भांडण असेल तर हा शर्यतीमधील नव्हता भांडण, हा भांडण वैयक्तिक असल्या कारणाने यांनी शर्यतीत आणला ना. शर्यतीचा अध्यक्ष याला कोणी अध्यक्ष बनवला नाही, हा स्वतःहून अध्यक्ष बोललाय. आणि तो उपाध्यक्ष संदीप माली याला पण कोणी उपाध्यक्ष नाही बनवला. उपाध्यक्ष आणि अध्यक्ष हे लोक नाही, त्यांच्याकडे या शर्यती बंद करण्याचं कारण हे दोघे आहेत. आणि शर्यती बंद पाडणार म्हणजे पाडणार यांचा जो मनात आहे, जेणेकरून मी हा मथुर माझा दोन वर्ष यांचा पराभव करतोय, हे त्याला हार सहन नाही होत, म्हणून तो आता काय करतोय का जेणेकरून शर्यती बंद करायचं कारण आणि शर्यती कशा बंद होतील त्याच्यावर त्याचा सर्व काम चालू आहे ना. मी माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या या शर्यती शौकीनांना बोलतो, आजपर्यंत आपल्या या शर्यती क्षेत्रात कोणाची आई बहीण या शर्यतीमध्ये हाणली नव्हती आणि जेणेकरून मी गोव्याला फिरायला असल्या कारणाने या लोकांनी शर्यतीमध्ये काही ढिंगाने गेले. जर मी माझ्या मुंबईमध्ये असतो ना, मी यांच्या घरी यांनी जिथे बोलवणार तिथे मी यायला तयार आहे. आज जो पनवेलमध्ये, रायगडमध्ये शर्यती होत्या, त्या शर्यती कॅन्सल झाल्या कारणाने आम्ही पूर्ण माझे हे मथुर फॅन क्लब, सर्व माझी टीम, माझे बंधू, माझे भाऊ, सर्व लोक आज या आम्ही बोनवली इथे आलो, जेणेकरून तो अड्डा बंद झाला या कॅन्सल केला काही कारणाने, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो. तू असा नको समजू का तुझ्या गावावर तू बोलशील तुझ्या घरी तर घरी पण यायला तयार आहे. आम्ही तुला कुठल्याच गोष्टीत कधीच कमी पडणार नाही ना. तुला बघायचं आहे ना याचं भविष्य तर बघ. जास्त काय बोलत नाही मित्रांनो. जय हिंद, जय.